सातारा जिल्ह्यातील कोरेगावात उसाच्या शेताला लागलेल्या भीषण आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालंय. कोरेगाव सातारा रोडवरील हनुमान नगर परिसरात आज 5:30 वाजता ही आग लागली. बाबुराव दिनकरराव बर्गे आणि जयवंत रामचंद्र बर्गे यांच्या 2 एकर शेतातील आडसाली ऊस काही क्षणातच जळून खाक झालाय. प्राथमिक माहितीनुसार लहान मुले फटाके फोडत असताना ठणगी ऊसाच्या शेतात पडल्यानं ही आग भडकली. स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत घरातील कूपनलिकांच्या सहाय्यानं पाण्याचा फवारा मारत आग नियंत्रणात आणली. या आगीत सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. कारखाना सुरू होण्यापूर्वीच तोडणीला आलेला ऊस जळाल्यानं शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली.
घरीच होतो आणि अचानक इथल्या लोकांचा मला फोन आला की बाबा, आमच्या रानामध्ये नुकसान पेटलेलं आहे आणि त्यामुळे मी लगेच इथं आलो. आल्यानंतर आजूबाजूची लोक, हे सगळा मित्रपरिवार इथं होता आणि ह्या सगळ्यांच्या मदतीनं जी काय आग लागलेली होती ती विझवण्यात आलेली आहे. आणि ही आग बहुधा आजूबाजूच्या लोकांनी किंवा कुणीतरी फटाक्याचं वगैरे काहीतरी झालं, ते आज झालं असण्याची शक्यता आहे म्हणजे असं वाटते. तर नागरिकांनी त्याचं जबाबदारीने हे करावं आणि सावधगिरी सावधगिरी लोकांनी त्याची बाळगावी.
दिवाळी जर किंवा चायनीज असते जरा फटाके व्यवस्थित जरा लांब लावावे.
आम्हा लोकांचं, आम्ही सगळ्यांना एवढं सांगू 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 इच्छितो की दिवाळीचे दिवस आहेत, फटाके वगैरे लावताना दुसऱ्या कोणाला त्रास होणार नाही. ऊसाचं क्षेत्र आहे, लागून लागून खूप मोठं क्षेत्र आहे, त्यामुळं ते प्रिकॉशन्स घ्यावी की दुसऱ्याचं नुकसान करू नये, म्हणजे होऊ नये याची काळजी नागरिकांनी घ्यावी, एवढंच या निमित्तानं सांगतो. परंतु आत्ताचा जो काय आपल्यावरती वेळ आली ती टळलेली आहे, त्यासाठी ह्या सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांनी चांगली मदत केलेली आहे.
सगीर सलीम सय्यद. आम्ही गुरुकृपा हॉटेलमध्ये चहा पित असताना आम्हाला कळालं की आमच्या घराच्या बाजूला उसाला आग लागलेली आहे. तर आम्ही सगळे इथं आलो, इथं बघितलं आतमध्ये आग लागली होती.
कुठं लागले आग?
ऊस, जळगाव रोड, हनुमान नगर, ऊसामध्ये आग लागली. हे आम्हाला कळताच आम्ही इकडं आलो आणि ते हे आजूबाजूच्या बोरने आम्ही पाणी विझवण्याचा प्रयत्न केला, पण आतमध्ये जास्त आग पुढं जात होती. पण इथं आम्ही आग आटोक्यात आणली. आमच्याबरोबर निखिल बनसोडे, हैदर कुरेशी, युसुफ पटेल, सॉरी, युसुफ युसुफ शेख, तोहिदभाई, शरीफ सय्यद, आफ्ताब मुल्ला, मुन्ना काझी, हे गणेश गणेश भोसले आणि भूषण बनसोडे असे आमचे मित्रमंडळी उपस्थित होते. यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्या प्रयत्नानं आज आम्ही आटोक्यात आणली.